अवकाळी पावसामुळे सोलापूर पुणे हायवे ठप्प झाला असून अनेक वाहने पावसाच्या पाण्यात बुडाल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. सोलापूर पुणे हायवेवर असणाऱ्या भिगवण या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील चार दिवसापासून मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडत आहे. मात्र याच अवकाळी पावसाने आज कहर केला असून मे महिन्याच्या उष्णतेच्या लाटेत पावसाचा गारवा आल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर आज झालेल्या मोठ्या पावसामुळे संपूर्ण भिगवण हे पाण्याखाली गेल्याचं भासत आहे. अशातच एक इनोव्हा कार याच हायवेवरून पावसाच्या पाण्यातून वाहून गेल्याचं दिसतंय. सुदैवानं यामध्ये कुणीही नसल्याने जीवितहानी झालेली नाही, मात्र कारची मोठी नुकसान झाली आहे. या पावसामुळे मात्र सोलापूर पुणे हायवे मार्गावरील असणारी संपूर्ण वाहतूक ठप्प झाली असून सुमारे पाच किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. भिगवण, इंदापूर आणि उजनी पाणलोट क्षेत्रामधील सर्व नाले ओढे तुडुंब भरून वाहत असल्याने अनेक ठिकाणचे रस्ते पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे यंदाच्या उन्हाळ्यातच पावसाळ्याचा फटका बसला आहे.